नमस्कार.
नमस्कार.
नाबार्ड अंतर्गत जीवा नैसर्गिक शेती प्रकल्प संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी. आज दिनांक 21/8/2024, गाव गंगनबीड, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील श्री माणिक भाऊ रायरकर यांच्या शेतामध्ये हळद या पिकांसाठी आपण जीवामृताचा प्रात्यक्षिक डेमो आपण तयार करीत आहोत. जीवामृत तयार करण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपल्याला घ्यायचं आहे देशी गाईचं शेण 10 किलो. एका 200 लिटर ड्रमसाठी आपल्याला 10 किलो देशी गाईचं शेण घ्यायचं आहे. देशी गाईचे गोमूत्र 10 लिटर घ्यायचे आहे. 2 किलो गूळ घ्यायचा आहे, 2 किलो बेसन घ्यायचं आहे, बांधावरची मुठभर माती घ्यायचं आहे आणि 180 लिटर पाण्यामध्ये हे सगळं आपल्याला एक घटक टाकून जीवामृत तयार करायचं आहे.
राजू, तुम्ही ते गुळाच पाणी करा, पाणी टाकू बकेटात
हे जीवामृत 4 दिवसात तयार होते. रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, गोणपाटानं झाकून ठेवायचं आहे.
पाणी करा, बरं
4 दिवसाच्या नंतर हे जीवामृत आपल्या पिकाला बुडाला ड्रिंचिंग करायचं आहे, डब्या डब्याने टाकायचं आहे किंवा पंपामध्ये भरून आपण ते जीवामृत आपल्या पिचकारीच्याद्वारे आपण नळीने सुद्धा द्यायचं आहे.
पाणी टाका. जा ते गुळ ते टाकून दे टाक त्याच्यात. राहू टाक बरं, राहू दे, काय अडचण आहे, राहू दे. मिसळ असेल सगळं टाकू
तर आता आपण प्रात्यक्षिक जीवामृताचा डेमो करूया. तर आता हे आपण शेण घेतलं आहे, गावरानी गाईचं ताजं शेण, गूळ घेतलेला आहे, गोमूत्र घेतलेलं आहे, त्यानंतर बेसन घेतलेलं आहे.
टाक सगळं टाक घुमरे.
हे सर्व घटक आपण जीवामृत तयार करण्यासाठी लागणार आहे.
अजून एक पुडा घ्या वरचा, एक पुडा ह्याच्यात टाकून दे, एक पुडा घ्या वरचा.
2 किलो गूळ आपण पाणी केलेलं आहे. 10 किलो गावरानी गाईचा ताजा शेण आपल्याला घ्यायचा आहे.
अंगावर उडते बा, दमान टाका. गाय आहे ती रोज
10 लिटर गोमूत्र,
ते काय करते माहिती आहे ना, ते सगळे टाकून देते नाही, हे मोठे एक तिथं टाकू
एक फवारा पण काढायचा.
फक्त साईडनं घासायचं रमेश.
तर आपल्याला 2 किलो बेसन त्याला एकजीव पाण्यामध्ये करून आपल्याला टाकायचं आहे.
बस, नाही तर अर्धी टाकायची.
त्यानंतर बांधावरची मुठभर सुपीक माती,
हां
टाक.
असं आपल्याला सर्व एकत्र ड्रममध्ये आपल्याला एकजीव करायचा आहे. 200 लिटरच्या बॅरलमध्ये सर्व घटक टाकून रोज सकाळ संध्याकाळ घड्याळ जशी फिरते तसं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे.
टाकून देतो. ते टाका लई कोणत्याच आहे
आणि हे 4 दिवसामध्ये जीवामृत तयार होते. 4 दिवसाच्या नंतर एका एकराला 200 लिटर आपल्याला ड्रिंचिंग करायचं आहे. आणि वरून फवारणीसुद्धा आपल्या पिकावर करायचं असेल तर आपल्याला एका पंपामध्ये 15 लिटरच्या पंपामध्ये 2 लिटर जीवामृत काढून घ्यायचा आणि आपल्या पिकावर फवारणी करायचं आहे. सो आंबट ताकसुद्धा आपण टाकू शकतो, कारण की हे बुरशीचं नियंत्रण होते. एका ड्रममध्ये आपल्याला 200 लिटर ड्रममध्ये 3 लिटर आंबट ताक आपल्याला टाकायचा आहे.
राजा, दुसरं टाकायचं म्हणा आता काय नाही.
3 लिटर आपल्याला आंबट ताकसुद्धा टाकायचं आहे, म्हणजे बुरशीचं पण नियंत्रण होतं. जीवामृतामध्ये अनंत कोटी जीवाणू तयार होतात आणि ताकामध्ये आणि दह्यामध्ये जे जीवाणू असतात त्याची सुद्धा भरमसाठ वाढ. त्या प्रकारे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये जीवामृत तयार करावं आणि आपल्या शेतातील पिकांना जीवामृत जोड द्यावी आणि आपल्या शेतामध्ये रासायनिक खत न टाकता फक्त जीवामृत आपल्या पिकाला दर 15 दिवसाला, महिन्यातून 2 वेळा अशा प्रकारे आपण जीवामृताची जोड दिली तर आपल्या पिकाला 16 प्रकारचे
हा बाळ तर आपण ते काल कॅरी बॅग टाकून घ्या. तिथून फवारणी पायऱ्या पायऱ्या खाली एक कॅरी बॅग आहे बघ पिवळी, त्याच्यामध्ये एक भुरकट भुरकटवाला खत आहे बघ.
अडकून अडकून थैली बसली, थैली चालू आहे, थैली आहे.
अन्नघटक विरजनच्या स्वरूपात जमिनीतून आपल्या पिकाला मिळत राहणार. धन्यवाद.
हां ते खत घेऊन जा.